राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Nandkishor Gawande. आज आहे सव्वीस सप्टेंबर. अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील पुढील दिवसाची अपडेट पाहू. आज अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच रात्रीच्या वेळी अजून काही एरियामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पण बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, नांदुरा आणि प्रॉपर बुलढाणा तालुक्यात आज पावसाचा जोर कमी राहील. तर उद्या सत्तावीस तारखेला अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात जवळपास सर्वच ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर पावसाचा जोर राहील. तर एकोणतीस आणि तीस सप्टेंबर रोजी पावसाचा जोर कमी होत जाईल. पण भाग बदलत पावसाची शक्यता एकोणतीस आणि तीस सप्टेंबर रोजी राहीलच. एक, दोन आणि तीन ऑक्टोंबर भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तसेच चार, पाच, सहा तारखेला पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. परत सात सप ऑक्टोंबरपासून पावसाचा जोर कमी होईल अशी शक्यता आहे. सात सप ऑक्टोंबरनंतर सोंगणीला ज्या ठिकाणचे सोयाबीन येतील त्यांना सोंगणीसाठी पोषक वातावरण मिळणार आहे. पण एक ऑक्टोंबरच्या जवळपास जे भागातले सोंगणीला सोयाबीन आलेले असतील त्या भागातील शेतकऱ्यांनी थोडी सोंगणी करताना काळजी घ्यावी. एक, दोन, तीन तारखेला सोंगणी करू शकता आपण. स्थानिक वातावरण पाहून हातोहात सोंगणी करून आपल्या सोंगणी केलेल्या मालाचं व्यवस्थापन करून घ्यावे, कारण भाग बदलत पाऊस आहेच. तसेच आपली माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपण शेअर करा. Nandkishor Gawande या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण देत असलेली माहिती आपल्याला योग्य वाटत असल्यास लाईक नक्की करा. आपलाच शेतकरी मित्र Nandkishor Gawande. Ram Ram.